देखते तेही कळे तयासीची नाना सूर्यप्रकाशी प्रकटी तय प्रभासी तो लोपला ही दिसे सूर्येची.
पै आपणे झाल्या छाया आपुलिया
बिहोनी बिहालिया अनाही तैसी मी नाना देही दाबुनी मी नाना होई ते ऐसा जो बंधू आहे तेही देखी. बंधू कान बंधीजे हे जाणली मज माझी नेनू उपजे आपलेनी तरी कोणी गुणे कैसा मजची मी बंधू ऐसा आवडे ते परियैसा अर्जुन देवा. गुणे ते किती किंधर्म काही यया रूपनाम के झाले हे वर्म अवधारे पा. सत्वं रजस्तमैते गुणा प्रकृती संभवा निबध्नन्ति महाबाहो देहे देह नमामयम्.
लोकटिका श्री ज्ञानोबा तुकाराम. तरी सत्वरजतमा तिघाची हे नाम आणि प्रकृती जन्म भूमिकाय हेच सत्व ही उत्तम रजती मध्यम ही माझी तम सावी आधारे. हे एकेची वृत्तीच्या ठाई त्रिगुण कावडे पाहे वै सत्रज ही ऐकी देवे का विनलेनी किरी
जव जव तुकवाणी तव तव सोनी न पडे पंचिका कैसी. पै सावध परदेशी वावे आळसी सुषुप्ती वैसी हणावरी तैसे अज्ञान अंगीकारी निघाले वृत्ती विगुणी ते सत्वर द्वारे तमही होई. अर्जुना जाण या राम गुण आता दाखवून न बांधिते ते तरी क्षेत्रज्ञ दशे आत्मा मोटका पैसे हे देह मिळायसे मुहूर्त करी. अजन्म मरणांती देह धर्मी समस्ती ममत्वाची सुटी घेना जव जैसी मिनाच्या पडेना जव मुंडी तव गळासडी जळपारदी.
तोंडी
तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ.
लोकटिका श्री ज्ञानोबा तुकाराम.
ते
सत्वे लुब्धके सुख ज्ञानाची पाचिते कोणी मग कोडके मृगो जैसा.
मग ज्ञानी धडपडी जाणवीची फुरफुडी स्वयं सुख हे गाडी हातीचे गा. तेव्हा विद्यामाने दोघी लाभ मात्रे हरिखे मी संतुष्ट हे देखे श्लाघू लागी. म्हणे भाग्य ना माझे आजी सुखी नाही तुझे. विकाराष्टके पुंजे सात्विकाचे नी आणि येणे हे नसरी लांकन लागे दुसरी. जे विद्वत्तेचे भले भूत अंगी आपण जे ज्ञान स्वरूप आहे ते गेले हे दुःख नावाही. की विषय ज्ञानी होये गगनाई वडा.
राहो जैसा स्वप्ने रंगपणे रिगे झाली.
तो दो दारामानी नृणामी. तैसे का देहातीता झालिया देहवंता, हो लागे पंडुसुता बाह्य ज्ञानी. प्रभृती शास्त्र बुधी यज्ञ विद्या उमजे, किंबहुना सुजे स्वर्गवरी. आणि म्हणे आज्ञान मी वाचोनी नाही सज्ञान, चातुर्य चंद्रा गगन चित्त माझी. ऐसी सत्व सुखज्ञानी जीवासी लागोनी कानी, बैलासी करीवानी पांगुळाची या. आता हाची शरीरी रजेची परी.